आज माझ्याकडे एक तीन हजार कोटीचा घोटाळ्याची फाईल आहे. एक असा अधिकारी जो आज देशातला सगळ्यात श्रीमंत अधिकारी मानलं जातं, प्रधानमंत्री साहेबांनी स्वतः या अधिकाऱ्यावर कारवाई करा असं सांगितलं असताना सुद्धा दोन हजार अठराला त्यावेळेचे मुख्यमंत्री त्यांनी त्यांना कारवाई सुरू केली असली तरी सहा महिन्यातच त्यांना फार मोठी जबाबदारी दिली. त्याच्याचबरोबर शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांची जी खास वॉर रूम आहे ते रिटायर अधिकारी रिटायर होऊन सुद्धा त्यांना एक्सटेन्शन देऊन त्या वॉर रूमचे ते प्रमुख त्या ठिकाणी बनले. आता जे काय आकडेवारी आणि जे कागदपत्र माझ्याकडे आहेत ते मी तुम्हालाही देईल, त्याच्याचबरोबर इतरही सर्व खात्यांना त्या ठिकाणी मी देईल. त्याच्यानुसार त्यांची मालमत्ता भारतात आणि भारताच्या बाहेर ही तीन हजार कोटी रुपयाची आहे. दोन हजार अठराला समृद्धी महामार्गाचं टेंडर हे काढण्यात आलं, ज्याची किंमत ही एकोणपन्नास हजार कोटी होती. चार महिन्यातच रिटेंडर काढण्यात आलं, त्याच्यामध्ये मान्यता घेण्यात आली वाढीसाठी आणि ते टेंडर साडे पंचावन्न हजार कोटीच्या आसपास गेलं, म्हणजे सहा हजार कोटी पेक्षा जास्त. त्यामुळे समृद्धी ही सामान्य लोकांची झाली का अधिकारी नेत्यांची झाली याच्यावरनं काही प्रमाणात आपल्याला कळतं. आता याच्यामध्ये मी जमीन कुणी घेतली कुणी विकली याच्या खोलामध्ये जात नाही, तो विषय थोडासा वेगळा. एक उदाहरण देतो. पॅकेज क्रमांक अकरा दोन हजार अठरा मध्ये गायत्री प्रोजेक्टला काम दिलं गेलं एकोणीसशे कोटीला. एकवीसला गायत्री प्रोजेक्टली सांगितलं हे काम मला करता येणार नाही. हेच काम हुजूर मल्टी प्रोजेक्टला देण्यात आलं. कामाची रक्कम आठशे कोटींनी वाढवण्यात आली. आता आठशे कोटीली ही किंमत का वाढवण्यात आली याचा अभ्यास जर आपण केला तर हुजूर ही कंपनी कोणाची हे खोलात जाऊन आपल्याला बघावं लागेल. हुजूरमध्ये एक कोटी बावन्न शेअर एक कोटी बावन्न लाख शेअर आहेत, त्यापैकी तेवीस लाख शेअर या अधिकाऱ्याच्या कुटुंबाचे आहेत, ज्याच्यामध्ये तन्वी मोपलवार ही एक व्यक्ती आहे, ही त्यांची मुलगी आहे, तीन लाख अठ्ठ्याण्णव लाख शेअर्स. सदानंद पाटील तेवीस हजार सहाशे पंचेचाळीस शेअर्स. मेलोरा इन्फ्रा चार लाख अठ्ठावन्न चार लाख अठ्ठावन्न हजार शेअर्स. आता मलोरा इन्फ्रा कोणाची तर तन्वी मोपलवाराची. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर टोटल रक्कम ज्याचे डॉक्युमेंट इथं आहेत तर ते तीन हजार कोटीच्या आसपास जाते. आता याच्यामध्ये खोलात जर आपण गेलो तर स्वतः हे जे अधिकारी आहेत मोपलवार साहेब यांची मालमत्ता पंधराशे कोटी स्वतःच्या नाव आली.
दुसरी बायको यांची पंधरा दीडशे कोटीची मालमत्ता, तिसरी बायको यांची पत्नी यांची दोनशे कोटीची, मुलगी एक पहिली मुलगी पाचशे कोटी, दुसरी मुलगी तीनशे पन्नास कोटी, भाऊ सदानंद मोपलवार दोनशे कोटी. अशा पद्धतीने हा आकडा जर एकत्रित केला तर तीन हजार कोटीच्या आसपास जातो. आता आम्हाला हाच प्रश्न आहे, याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट इथे आहेत जे मी पत्रकारांना देईल. प्रश्न एवढाच आहे की एका बाजूला आपण सामान्य लोकांना आणि खास करून महिलांना पंधराशे रुपये महिलांना देतो आणि दुसऱ्या बाजूला तीन तीन हजार कोटी रुपये एक अधिकारी कोणालाही न घाबरता त्या ठिकाणी स्वतःची मालमत्ता करतो. अधिकारी एवढी मोठी मालमत्ता करत असेल, सव्वीस वर्षाचा त्यांचा तो सरकारमध्ये काम करण्याचा कार्यकाळ, याच्यामध्ये तीन हजार कोटी रुपये जर कमवत असेल तर मला असं वाटतं अडाणी आणि अंबानींना सुद्धा या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मागे टाकलेलं आहे. अधिकाऱ्याकडे एवढा पैसा असेल तर मग त्या खात्याचे जे कोणी प्रमुख असतील, जे मंत्री असतील, त्यांच्याकडे पण या माध्यमातून काय पैसे आले होते का? आणि जेव्हा आमदारांचा बाजार झाला, पन्नास खोके हे आपण सर्वांनी ऐकले होते, तर त्या पन्नास खोकेमध्ये या अधिकाऱ्याकडनं नाहीतर या खर्चातून नाहीतर या समृद्धी मार्गातून पैसे आले होते का, असाही प्रश्न त्याच्यामध्ये आहे. अजून सुद्धा एम एम आर डी कडनं जे जे प्रोजेक्ट दिले गेले, जसं पुणे रिंग रोड हा पस्तीस टक्के अतिरिक्त किमतीला त्या ठिकाणी दिला गेला, म्हणजे त्याच्यामध्ये सहा साडेसहा हजार रुपये कोटी रुपये हे वेगळे अतिरिक्त काढण्यात आले. त्यामुळे अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणात होत असेल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सामान्य लोकांसाठी योजना आणत असाल तर मग असं कुठेतरी समजायचं का की तुम्ही इलेक्शनला कुठेतरी घाबरलेला आहात आणि हा भ्रष्टाचार जो मोठ्या प्रमाणात तुम्ही करत आहात तो भ्रष्टाचार परत एकदा पुढचे पाच वर्ष तुम्हाला करता यावेत आणि हा भ्रष्टाचाराकडे कोणाचं लक्ष जाऊ नये म्हणून कुठेतरी तुम्ही सामाजिक काही योजना या राज्यामध्ये आणत आहात का? त्या योजनेला आमचा विरोध नाही, उलट आमचं मत आहे की त्या वाढवाव्यात, पण अशा पद्धतीने पैशाचा गैरवापर त्या ठिकाणी होत असेल तर नक्कीच ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळे डॉक्युमेंट हे मीडियाला देईल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा देईल. त्या बाबतीत ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. अनेक लोकांनी सांगितलं की फार ताकदवान अधिकारी आहे, आजपर्यंत त्यांच्या विरोधात कुणीही न विधान भवनात न मीडियासमोर बोललेलं आहे. ठीक आहे, आता माझा स्वभाव थोडासा वेगळा असल्यामुळे जे चुकीचं वाटतं ते चुकीचंच असतं आणि त्या अनुषंगाने मांडण्याची माझी भूमिका असते. ही गोष्ट, ही फाईल माझ्याकडे आल्यानंतर ही गोष्ट मला चुकीची वाटली आणि ती तुमच्या सर्वांच्या, खास करून मराठी मीडियाच्या माध्यमातून मराठी माणसांपर्यंत जावी असं इच्छा त्या ठिकाणी माझ्यासारखीची होती.
ज्या प्रकारे अधिकाऱ्यांची संपत्ती वगैरे माहिती तुमच्या राज्यात यामागे त्यांचा कोणत्या राजकारणाची हस्तक्षेप आहे?
त्या विभागाचे प्रमुख कोण होते आपल्याला बघावं लागेल. मी कुठल्या राज्यकर्त्याला त्या ठिकाणी जबाबदार धरत नाही, पण माझं एकच मत आहे की एवढी प्रॉपर्टी एक अधिकारी करत असेल तर त्या खात्याचे जे मंत्री होते, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा त्या खात्याची जबाबदारी होती, त्यांची नियुक्ती म्हणजे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुद्धा या व्यक्तीवर कारवाई करा नाही तर शहानिशा करा असं सांगितलं असताना सुद्धा त्या व्यक्तीला जर सरकारमध्ये आणि खास करून एमएमआरडीए मध्ये जर तिथं एमएसआरडीसी मध्ये त्यांना तिथं नियुक्ती दिली गेली असेल तर मग फडणवीस साहेबांनी सुद्धा अशा व्यक्तीची नियुक्ती त्या ठिकाणी का केली हे कुठेतरी आपल्याला बघावं लागेल.
रोहित दादा, अजित पवार आहेत ते सिद्धिविनायक दर्शनाला सगळ्या आमदारांना घेऊन आज चाललेले आहेत. कसं बघताय या सगळ्याकडे?
चांगली गोष्ट आहे, देवदेव आपण केलं पाहिजे, देवाचं दर्शन तिथं केलं पाहिजे. करत असताना कधी दर्शन घेतलं, कधी आपण नतमस्तक झालो देवाला आणि कधी आपण कामाला लागलो हे लोकांना कळलं नाही पाहिजे. पण मंदिराकडे जात असताना एवढा तामझाम, मीडिया हे जर त्या ठिकाणी नेलं जात असेल तर कदाचित त्यातून हेतू हाच असेल की आम्ही मंदिरात जातो हे कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला असेल आणि स्वतःवर कदाचित विश्वास न राहिल्यामुळे देव तरी त्यांच्या पाठीमागे राहील अशी अपेक्षा त्यांची सगळ्यांची असावी. पण जी माणुसकी जपणारी माणसं असतात त्यांच्याच पाठीशी ही आध्यात्मिक ताकद असते असं माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला वाटतं.
म्हणजे वाघनखांचा मुद्दा उपस्थित झालाय, वाघनखांचा मुद्दा उपस्थित झालाय की वाघनखं महाराष्ट्रात महाराष्ट्रात आणली जाते, ती खरी का खोटी आता असं
रोहित दादा, चौदा लाख विद्यार्थ्यांना आहे ते कुठेतरी
जेव्हा मी स्वतः लंडनला गेलो होतो तिथं ज्या वाघनख्या तिथं ठेवल्या होत्या त्या बघण्यासाठी आणि खास करून त्या वाघनख्यांबरोबर फोटो काढण्यासाठी मी स्वतः तिथं गेलो होतो. पण त्या वाघनख्यांच्या खाली आपण जर बघितलं तर त्यांनी स्पष्टपणे लिहिलं नाही की हे छत्रपती शिवाजी महाराजांच्याच वाघनख्या आहेत. त्यांनी तिथं असं लिहिलंय, कदाचित या असू शकतात पण यांच्याबरोबर अजून अनेक असू शकतात, त्यामुळे आम्हाला स्पष्टपणे सांगता येणार नाही ही खरी वाघनखं आहे का नाही. त्यामुळे त्यांचं पत्र एका इतिहासकारकडे आलेलं आहे असं आम्हाला कळतंय आणि काल प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जे पत्र आलं त्याच्यात जे लिहिलंय ते इतिहासकाराच्या माध्यमातून मीडियाच्या समोर मांडलं गेलं. त्यामुळे खरं काय खोटं काय हे मी स्वतः इतिहासकार नसल्यामुळे मला हे तरी सांगता येणार नाही. फक्त एकच आहे, जेव्हा त्या वाघनखी आणल्या जातील लोकांना स्पष्टपणे सांगा की ह्या असू शकतात असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे उगाच लोकांचं तिथं धुळफेक होऊ नये आणि लोक या बाबतीत अतिशय भावनिक आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि सर्व थोर व्यक्ती असतील यांच्याबद्दल कुठेही एखादी गोष्ट जर खोटी असेल नाहीतर खोटेपणाचा वापर त्या ठिकाणी केला जात असेल हे लोकांना भावनिक असल्यामुळे पटणार नाही.
हे जे मोपलवार कुटुंब आहे, हे जे मोपलवार कुटुंब आहे या प्रकरणातलं, ह्यांच्यावर कुठल्या राजकीय नेत्यांचा वरदहस्त आहे का असं तुम्हाला वाटतं?
एकीकडे व्यावसायिक
त्या नेत्यांची नाव.
आता गेले अनेक वर्ष जर भारत भारताच्या बाहेर म्हणजे युएसमध्ये पण त्यांच्या कंपन्या आहेत आणि मालमत्ता ही काय छोटी नाही, ही तीन तीन हजार कोटीची मालमत्ता आहे. सगळे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जर कोणाचीच भीती वाटत नसेल तर नक्कीच कोणाचा तरी वरदहस्त अशा मोठ्या अधिकाऱ्याच्या डोक्यावर असल्याशिवाय होणार नाही. फक्त एकच आहे की आजपर्यंत हा मुद्दा लोकांपर्यंत का आला नाही? न विरोधकांनी मांडला, न कुणी त्यांच्यावर कारवाई केली, न त्याची शहानिशा केली. आणि मोदी साहेबांनी सांगितलं असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना एका मोठ्या पदावर का ठेवलं आणि त्या पदाच्या माध्यमातून एवढा मोठा भ्रष्टाचार झाला असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेला आता तहसीलदारांकडूनच विरोध होताना पाहायला मिळतोय.
रोहित, दादा, मधल्या काळात अशा देखील बातम्या आल्या होत्या की मोपल मोपलवार एका राजकीय पक्षात प्रवेश करतील, लोकसभेसाठी ते देखील इच्छुक होते. कुठेतरी तोच राजकीय पक्ष त्यांच्या पाठीशी असं वाटतंय का?
असू शकतं, कारण का या देशातले सगळ्यात श्रीमंत असे अधिकारी त्यांना मानलं जातं. आता अनेक असे चांगले अधिकारी जे प्रामाणिक आहेत, कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीचं काम ते करत नाहीत, आणि दुसऱ्या बाजूला पैशाले बलाढ्य झालेले हे अधिकारी जे रिटायर होऊन सुद्धा सहा वर्ष एका मोठ्या पदावर तिथं राहतात आणि मग त्या पदाच्या माध्यमातून गैरवापर करून काही नेत्यांना सुद्धा कदाचित त्यांनी तिथं खोके दिले असावेत आणि स्वतःचं भलं त्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी बघू शकतो. जसं M S I D C आहे तसंच M S I D C मध्ये सुद्धा जी नवीन आता एक बॉडी ही सरकारने तिथं काढली आहे आणि त्या माध्यमातून पीडब्ल्यूडीची कामं जी पीडब्ल्यूडी करत होती ती आता M S I D C तिथं करणार आहे. सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची टेंडर काढलेले आहे आणि त्याच्यामध्ये सहा हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय असं मत त्या ठिकाणी मी मांडलेलं आहे, कागद सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे आतापर्यंत मी व्यक्तिगत पस्तीस ते चाळीस हजार कोटीचा भ्रष्टाचार या सरकारचा पुढे आणलेला आहे आणि मी असंही बोललेलो आहे, हे जे मी बोलतोय त्याला जर कोणाला चॅलेंज करायचं असेल तर चॅलेंज करा, मी समोरासमोर या बाबतीत चर्चा करायला सुद्धा तयार आहे.
आज एकीकडे मुलींचं शिक्षण मोफत करण्यासाठी आहे ते केलं जातं व्यावसायिक, मात्र चौदा लाख मुली आहेत त्या शिक्षणापासून वंचित आहेत. कसं बघता या सगळ्या?
माझं एकच मत आहे, ही जी योजना आणलेली आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थाने अजून अभ्यास करण्याची जरूरत होती. कॉमर्सचे स्टुडंट वगळण्यात आलेले आहे, आर्टचे स्टुडंट्स वगळण्यात आलेले आहेत, त्यांची फी एवढी मोठी नसते, पण ती मोठी फी नसली तरी अनेक असे लोक आहेत त्यांना ती फी परवडत नाही. आता मी हे कसं सांगू शकतो, कारण का मला लोक भेटतात आणि म्हणतात की दहा हजाराची फी, पाच हजाराची फी सुद्धा आम्हाला परवडत नाही. त्यामुळे सरकारने थोडासा पुढाकार घ्यावा आणि हे सगळे जे कोर्सेस आहेत ज्याच्यात आर्ट्स, कॉमर्स हे सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट व्हावेत. आणि आता जे भ्रष्टाचार मी इथं सांगतो ते हजारो कोटीचे भ्रष्टाचार आहेत. अँब्युलन्सचा पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार मी सांगितलाय. तर म्हणजे हे मुलं आहेत, मुलींना तुम्ही योजना आणली, त्याच्यामध्ये बदल करावे लागतील, त्याच्यामध्ये काही प्रमाणात अजून चांगल्या गोष्टी आणाव्या लागतील. त्याच्याचबरोबर मुलांसाठी जर आपण योजना आणू शकलो, कारण मुलं सुद्धा सामान्य कुटुंबातलीच आहेत, तर पाच हजार कोटी रुपये सरकारला त्या ठिकाणी लागणार आहेत. त्यामुळे जसं मुलींसाठी योजना आणली तशी मुलांसाठी सुद्धा योजना ही आणावीत असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे.
सर, मुख्यमंत्री योजना प्रसिद्धीसाठी पाच हजार पाचशे कोटी हजार हजार कोटीच्या
दुसरीकडे अमरावतीमध्ये आहे ते पोलीस भरतीमुळे. आहे ती पुढे ढकललेले पाहायला मिळते. रात्रभर पडणाऱ्या पावसामुळे पोलीस भरतीला मोठा फटका आहे तो पडताना पाहायला मिळतो.
चिखलात पावसात ही भरती होऊ नये असं आम्ही मत त्या ठिकाणी मांडलं होतं. त्यानंतर सरकारने त्या बाबतीत निर्णय सुद्धा घेतला की जिथं कुठं परिस्थिती बरी असेल त्या त्या ठिकाणी जिथं ग्राउंड हे सुकलेलं असेल तिथं आम्ही भरती म्हणजे जे फिजिकल आहे तिथं तिथं घेऊ. पण काही असे अनेक फोटो व्हिडिओज आम्ही दाखवले मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जिथं चिखलामध्ये मुलांना पळवलं जातं. जेव्हा चिखलात मुलं पळतात तेव्हा त्यांचा परफॉर्मन्स हा खराब होतो आणि दुसरीकडे एखाद्या ठिकाणी जिथं ड्राय नाहीतर सुख तिथं जर एखादं ग्राउंड असेल वाळलेलं तर तिथं मग एखाद्या मुलाचा परफॉर्मन्स चांगला येऊ शकतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये गफलत होऊ शकते. त्यामुळे त्या बाबतीत शहानिशा करण्याची जरूरत आहे. आणि आता तुम्ही पुढे ढकलत असताना अजून एक गोष्टीचा विचार केला पाहिजे, वयोमर्यादा. त्यामुळे जे काही निर्णय सरकार घेईल ते पावसाचा, मुलांच्या राहण्याच्या व्यवस्थेचा, जेवणाच्या व्यवस्थेचा आणि त्याच्याचबरोबर वयाचा, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच निर्णय योग्य असा घ्यावा अशी विनंती करतो.
मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेला आता नायब तहसीलदार आणि तहसीलदार यांच्याकडून विरोध होतोय. अ, महसुलीसह इतर कामं वाढतायत, कामाचा व्याप वाढतोय असं कारण दिलं जात आहे. काय?
मी तुम्हाला एवढंच सांगतो की ज्या दिवसापासून ही योजना जाहीर झाली त्या दिवसापासून तिथं जे काही महसूल कार्यालय तिथं प्रेशर वाढलेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांना जातीचे दाखले देण्यासाठी सुद्धा प्रांतांना आणि तहसीलदारला वेळ नाही. त्याच्याचबरोबर इतरही काही विषय असतात की जे आत्ता या मान्सूनच्या काळामध्ये तिथे असणाऱ्या शेतकऱ्याला आपल्याला मदत करावी लागते. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर बँकेचे काही विषय असतात, अजून शिक्षणाचे विषय असतात. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता ही नवीन योजना याच्यामुळे लोड वाढलेला आहे. पण सरकारकडे बघत असताना कदाचित सरकार असंही या सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणेल की इलेक्शन समोर येते, इलेक्शन लवकर होणार आहे, त्यामुळे बाकीची कामं बाजूला ठेवा आणि पंधराशे रुपयाचं प्रोव्हिजन त्या ठिकाणी तुम्ही आधी करा. माझं सरकारला एवढंच मत आहे की तुम्ही फक्त इलेक्शन डोळ्यासमोर ठेवू नका, इलेक्शनच्या पुढे सुद्धा जर मदत देण्याची वेळ आली तर द्या. या पंधराशे रुपयेमध्ये अजून पाचशे रुपये तुम्ही वाढवा आणि वेळ झाला तरी झालेल, पण पूर्ण डॉक्युमेंट झाल्याशिवाय या लोकांना मदत ही दिली म्हणजे ज्यांचे डॉक्युमेंट पूर्ण होतील त्यांना द्याच, पण घाई गडबडीमध्ये सामान्य लोकातले अनेक लोक वंचित राहू शकतात, ती गोष्ट होऊ नये यासाठी पद्धतशीर पद्धतीने त्या ठिकाणी या गोष्टी केल्या पाहिजे असं माझं मत आहे.
सर, मुख्यमंत्र्यांच्या योजना प्रसिद्धीसाठी आता पाच हजार पाचशे कोटी रुपये देण्यात येत आहेत. विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराचं बजेट असल्याची माध्यमात चर्चा आहे, काय सांगा?
आता पाच हजार कोटी रुपये त्याच्यासाठी ते देत आहेत, त्याच्याचबरोबर पन्नास हजार युवा त्यांनी सरकारी योजना प्रसिद्ध करण्यासाठी तिथं घेणार आहेत असं आम्हाला कळलंय सहा महिन्यासाठी. तुम्हाला परमन परमनंट नोकऱ्या देता येत नाही आणि स्वतःची टिमकी वाजवण्यासाठी तुम्हाला पन्नास हजार मुलं त्या ठिकाणी घ्यावी लागतात. त्याचा अर्थ एकच आहे, शासन आपल्या दारी ही जी काही योजना तुम्ही आणली होती ज्याच्यातून कितीतरी कोटी रुपये खर्च झाला, ती योजना खोकली होती, नुसती हवा होती, हवेमध्ये फक्त पतंग उडवण्या गेल्या, लोकांना त्याचा कुठेही फायदा गेला नाही. म्हणून तुम्हाला त्या योजनेनंतर आता ही पन्नास हजार मुलं घेऊन लोकांपर्यंत शासनाच्या विविध योजना घेऊन जाण्याची वेळ तिथे येते. त्यामुळे सरकार हे ज्या कुठल्या योजना आणत आहे त्याच्या मागे एकच हेतू आहे, ते फक्त राजकारण, इलेक्शन. काही झालं तरी त्यांना इलेक्शन जिंकायचे. का जिंकायचं आहे तर परत पाच वर्ष मिळावी आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा त्यांना त्या ठिकाणी करता यावा. त्यामुळे पाच हजार कोटी रुपये तुम्ही जर ॲडव्हर्टाइजमेंटसाठी देत असाल, जाहिरातीसाठी देत असाल, त्याच्यापेक्षा ते पाच हजार कोटी तुम्ही मुलांना मुलींना शिक्षणासाठी दिलेच, पण मुलांना सुद्धा शिक्षणासाठी दिलं तर कदाचित तुम्हाला जास्त आशीर्वाद त्या मुलांचा मिळू शकतो.
क्लायमॅटिक चेंजमुळे सध्याची जी परिस्थिती आहे, पावसाळा का खूप जाणवत आहे, याबद्दल काय मत आहे आणि काय सांगाल की याच्यामध्ये फेल्युअर सिस्टमचं पण काही प्रमाणात दिसते?
हे सरकार असू नाही तर ते सरकार असो, हे नेते असू नाही ते नेते असो, अनेक वेळा आपण क्लायमेट चेंजवर फक्त भाषण होताना बघितलेलं आहे, पण त्याच्यावर खऱ्या अर्थाने काम कुणीही करत नाही. तर याच्यामध्ये अराजकीय लोक एकत्रित आणून, काही माजी अधिकाऱ्यांना एकत्रित बसून एक वेगळं फंड देऊन त्यांचं मॉनिटरिंग पासून एक्झिक्युशन पर्यंत याच्यासाठी एक वेगळं युनिट आपल्याला काढावं लागेल. त्याच्याचबरोबर पुणे शहरामध्ये आणि मुंबई शहरामध्ये जे काय झालंय तो पैशाचा उत्माद झालाय. गेले दोन वर्ष प्रशासक तिथे आहे, प्रशासकाने कितीतरी लाखो कोटी रुपयाची टेंडर ही काढली आणि त्याच्यामध्ये काय झालं असेल तर कॉन्ट्रॅक्टर मोठे झाले. एखादा रस्ता बरा असेल तर त्याच्यावर दुसरा रस्ता करण्यात आला. आता तुम्ही जर गटर योजनेसाठी, रस्त्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात जर टेंडर काढले असेल, मला असं कळतंय मुंबई महानगरपालिकेने पुढच्या पाच वर्षासाठी आणि गेल्या काही वर्षापूर्वीपासून पाच अडीच लाख कोटीचं टेंडर तिथं काढलेलं आहे. मग याच्यातून काय नुसते पैसे हे आपण उडवायचे का? मुख्यमंत्री साहेब तिथं गटर तुंबले ते बघण्यासाठी जातात, तिथं ग्रीन कार्पेट टाकली जाते. आता सामान्य लोकांना तर ग्रीन कार्पेट नसते, सामान्य लोकांना त्या डबक्यातूनच जावं लागतं, त्या रस्त्यावरूनच जावं लागतं, त्यांच्या गाड्या खराब होतात. तर मला असं वाटतं की या प्रशासनाच्या कुठेतरी हलगर्जीपणामध्ये सामान्य लोकांचं जे कुठलं नुकसान झालंय, झोपडपट्टीपासून फार मध्यमवर्गीयापर्यंत त्यांना त्या ठिकाणी मदत ही राज्य सरकारकडनं दिलीच गेली पाहिजे. कारण का कुठेतरी प्रशासन कमी पडलं आणि जो प्रशासक मुंबई, पुणे या मोठ्या शहरामध्ये आहे त्यांनी काय केलं असेल तर पैशाची उधळपट्टी केली. जर मी हे बोलतोय ते खोटं असेल तर तुम्ही स्वतः खोलात जावा, याचा रिसर्च करा, याचा अभ्यास करा, मग तुम्हाला कळेल याच्यामध्ये किती मोठा भ्रष्टाचार हा झालेला आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी अजित पवार यांनी राष्ट्रवादीचं जे काम आहे ते नरेश अरोडा डिझाईन बॉक्स यांच्या कंपनीकडे दिलेलं आहे, काय वाटतं?
स्वतःच्या कार्यकर्त्यांवर जेव्हा आपल्या आपल्याला विश्वास राहत नाही, त्याच्याचबरोबर लोकांवर जेव्हा विश्वास राहत नाही, आपण जे काय बोलतोय ते लोकांना पटत नाही, तेव्हा अशा मोठ्या मोठ्या कंपन्या घेतल्या जातात. अरोरांची जी कंपनी आहे, आम्हाला असं कळतंय दोनशे कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलं गेलं आहे. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचं ट्रेनिंग आहे, सोशल मीडिया आहे, त्याच्याचबरोबर सोशल मीडियासाठी सुद्धा फेक नरेटिव्ह करण्यासाठी कदाचित त्यांनी त्याच्यामध्ये बजेट ठेवलेलं आहे. त्यामुळे दोनशे कोटी रुपये जर अरोरांना त्या ठिकाणी दिलं गेलं असेल, काही प्रमाणात चेकली दिलं जाईल आणि मोठ्या प्रमाणात कॅशली दिलं जाईल असं सुद्धा चर्चा तिथं आहे. त्यामुळे नरेटिव्ह तुम्ही बोलताय फेक नरेटिव्ह, तर आमचं मत आहे की तुम्हीच कुठंतरी नरेटिव्ह करण्यासाठी अशा पद्धतीने एजन्सी घेताय, कारण का तुमचा कार्यकर्त्यांवर आणि लोकांवर विश्वास नाही. कुठेतरी काय गोष्टी मॅन्युप्युलेट करून अशा मोठ्या मोठ्या कन्सल्टंटला तुम्ही जर काम देत असाल, त्याच्यावरूनच कुठेतरी कळतं की तुम्हाला पण माहिती आहे आता हे इलेक्शन आपल्या हातातून गेलेलं आहे.
शब्दाला पक्का अजितदादा या लाईनवर आता ब्रँडिंग होताना पाहायला मिळतंय. सिद्धिविनायकचं दर्शन आमदारांनी घेतलंय. बारामती बाईक रॅलीने सुरुवात झालेली आहे. विधानसभेच्या दृष्टीने सर्व तयारी, काय सांगाल?
आता हे अजितदादांचं डोकं आहे असं नाही, त्याच्याचबरोबर त्यांचे जे नेते आहेत त्यांचं डोकं नाही, अरोरा नावाचे हे जे व्यक्ती आहेत त्यांचं ते डोकं आहे. शब्दाचे पक्के जर दादा असते तर ते साहेबांबरोबर राहिले असते, विचाराबरोबर राहिले असते, ते असेच स्वतःच्या हितासाठी भाजपबरोबर गेले नसते. त्यामुळे शब्दाला पक्का एका बाजूला तुम्ही म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही विचार सोडायचे, हे लोकांना किती त्या ठिकाणी पटणार आहे. आणि त्याच्याचबरोबर गेल्या वेळेसचे अनेक बजेट आपण जर खोलात जाऊन बघितले तर बऱ्याच काही विषय येतील की त्यांनी भाषण बजेटमध्ये काय केलं होतं आणि खऱ्या अर्थाने ते इम्प्लिमेंट झालं का नाही. त्यामुळे हे फक्त दादांबद्दल नाही तर सत्तेत असणाऱ्या प्रत्येक नेत्याबद्दल हीच गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.